Herle येथे गणेश उत्सवानिमित्त संग्राम कला क्रीडा शैक्षणिक सांस्कृतिक मंडळातर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन. हातकणंगले तालुक्यातील Herle येथील श्री गणेश उत्सवानिमित्त विविध स्पर्धेंचे आयोजन संग्राम कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. यामध्ये 200हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यानंतर भव्य दिव्य मोफत सर्व रोग निदान उपचार शिबिर, मोफत नेत्ररोग तपासणी व भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये 40 रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर डोळे तपासणी 56 जणांनी केली, शुगर तपासणी 64 जणांनी केली, तर BP तपासणी 35 जणांनी केली. असे एकूण 195 नागरिकांनी याचा लाभ घेतला. या कार्यक्रमामध्ये सगळ्यात आकर्षक ठरले ते म्हणजे महिलांसाठी आयोजित करण्यात आलेला होम मिनिस्टर कार्यक्रम. यामध्ये रुपाली मोहन जाधव या महिलेने होम मिनिस्टर किताब मिळवला. यावेळी संग्राम कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष मनोज पाटील, उपाध्यक्ष अरुण घाटके, सेक्रेटरी अजय शेटे, तसेच सदस्य राजेंद्र मोरे, अनिकेत उन्हाळे, शुभम मोरे, निलेश भोसले, बाहुबली पाटील, सचिन शेटे, सुशांत कराळे, अभिषेक पाटील, अमोल भोसले, सोमनाथ भोसले, विनय तोडकर, श्वेतांबर रुईकर, विजय शेटे, ऋतुराज बहादुरवाडे, मंदार मिरजे व महिला प्रतिनिधी सुमित्रा कसरे, श्रीमती नयन पाटील. या शिबिराचे व्यवस्थापक विशाल कराळे, सूरज भोसले, वैभव माने, doctor Mangesh Pansare, doctor Srinath Kulkarni, doctor Gundopant Kulkarni व इतर नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना मंडळाच्या वतीने सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.